नमस्कार मित्रांनो, फायनली वोटिंग ट्रेंडनुसार सूरज चव्हाणच विनर होणार आहे हे सगळ्यांना माहीत आहे. तर महाराष्ट्रातील सर्व जनतेचं आज इकडे लक्ष लागलेलं आहे की ग्रँड फिनालेमध्ये आज ट्रॉफी कुणाच्या हातात येणार आहे. तर वोटिंग लाईननुसार तर तुम्हाला सर्वांना माहीतच आहे की निक्की सर्वात बॉटमला आहे आणि त्यानंतर जान्हवी आणि त्यानंतर धनंजय, अभिजित, अंकिता आणि त्यानंतर टॉपवरती राज करतोय तो सूरज चव्हाण. आता वोटिंग लाईननुसारच बिग बॉसला ही ट्रॉफी सूरज चव्हाण याच्या हातातच द्यायची आहे आणि असं कळतं आहे की सूरज चव्हाणच विनर झालेला आहे आणि सूरज चव्हाणच <clears throat> winner होणार आहे, कन्फर्म आहे. कारण वोटिंग लाईननुसार सूरज चव्हाण आणि अंकिता ह्यांच्यामध्ये खूप मोठा डिफरन्स असल्याचं कळतं आहे. त्याच्यामुळे बिग बॉस सीझन फाईव्हचा जो विजेता झालेला आहे तो आहे सूरज चव्हाण आणि सूरज चव्हाणच विनर होणार हे कन्फर्म होतं. आणि प्रत्येक महाराष्ट्रातील प्रत्येक जनतेला हे माहीत पाहिजे होतं की सूरज चव्हाण विनर होतोय म्हणून सगळ्यांनी ह्याच्याकडे लक्ष ठेवून दिलं होतं. तर सूरज चव्हाण विनर झाल्यामुळे महाराष्ट्रातील सर्व लोकांना खूप आनंद झालेला आहे. तर सूरज चव्हाण विनर झाल्यानंतर तुम्हाला कसं वाटतं हे तुम्ही नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब पण करा. धन्यवाद.